हाय फ्रेंड, स्वागत आहे आज आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काल परवा व्हिडिओ आला नाही, कारण की <clears throat> ही आजारी असल्यामुळे काही व्हिडिओ काढला नाही. आहे ना, चालू आहे का भाकरी.
वांग्याचं भरीत.
कमेंट आलाय, काल परवा व्हिडिओ नाही आला. <clears throat> आजारी म्हणलं, आजारी होती.
हाय काय बाप्पा व्हिडिओ काढत आहे. हाय काय?
बरं वाटतंय का आता का नाही? तोंडन बिन सुजलंय फार.
गोळ्या घेतल्या तर चेहरा सुधारलाय.
गोळ्या नका घेऊ, ते ॲनाल्जेसिक गोळ्या देतात उन्हाळ्याने तोंड फुगत, आजारी तर
ते दिवशी बी डॉक्टर दोन दोन पेशंट आले म्हणे, ते ते गोळीने हातपाय सुजले म्हणे आमचे.
माझं पण तसंच झालं ना, पूर्ण हे पूर्ण सुजलं डोळे बिळे. फरक
ती बाई आली नव्हती त्या दिवशी आपण गेलतो म्हणे, हातपाय हातपाय सुजले म्हणे.
हा, पप्पाचा मोबाईल तिथं असून पाठीमागे.
काय अजून बरं वाटत ना काय मग?
डबड्याकडे घेऊन जाते.
नाही आहे इथं.
लबडे लबडेकडे
माझ्याकडे का?
थकवा जास्त व्हायला, थकवा.
थकवा जाणवते ना, सर्दी आणि त्यांनी ताप,
इकडे आहे, तिथं आहे का?
सर्दी लय डेंजर होती.
त्या गोळ्याने कायच पण.
सर्दी झाली ना, माझं नाकाचं हाड लय दुखतं, त्यानं डोळे बिळे कान सगळं दुखतं.
हम्म.
सर्दी ते लय प्रॉब्लेम आहे पहिल्यापासूनच आहे. सर्दी झाली का नाकाचं हाड लय दुखत,
इकडे दिसतं तुला इथं.
म्हणजे नाकाचं हाड दुखायला लागलं का काहीच सुधरत नाही.
बरोबर. हा दादू, हा देतो ना, व्हिडिओ चालू आहे ना. मा मोबाईल काम चालू आहे ना पिलू, काम चालू आहे, काम चालू आहे म्हणलं तर.
लहान मुलांनी मोबाईल नाही पाहू, मान दुखतील तुझे.
लहान मुलांनी नाही दुखतंय ना, दुखतंय ना, देतो. व्हिडिओ चालू आहे ना पिल्लू, रडू नाही ना.
तुमचा द्या त्याला दोन मिनिटं, तो ऐकणार नाही.
हं,
तुमचा द्या दोन मिनिटं, अशी बडबड करून तू नुसती.
मम्मीचं पण दुखत आहे, ते ऑपरेशन झालेलं म्हणते ती.
म्हणूनच थंडी गारव्यानं,
थंड गार थंडी लय आहे ना का, थंडी लय सांगितलेली आहे.
हम्म, थंडीने जास्त ते जाणवतच ना हो. अजून कुठं महिना झाला आताशी,
हम्म, आता आताशी उठले मम्मी.
आता महिना झाला, आता दुकान चालू करायचं म्हणा, ते दुखण्याने काही सुधारणा नाही.
आज लोकांनाच राहून देऊ, पहिले जेवाचं बघा.
दुकान चालू करा एक तारखेपासून, थोडासा माल आणा, दुकान चालू करत असं.
एवढं नका, तुला तिसरा चहा आहे ना, इतका चहा देत असतो का?
बरं, देते दुसरा.
आजारी आहे तर घरात फार अवस्था कशी आली, पसारा.
तरी आवरते झोपून झोपून जर राहिले तर कसं व्हायचं?
आता काय बाईच्या जातीला काम करावंच लागतं ना, आजारी असलं तरी नसलं तरी.
काल फक्त अर्धा तास अर्धा तासाने बसले, आवरलं थोडस बसले, लगेच दादा उठला. त्याला झोपी लावलं आणि दहाच मिनिटं बसली, लगेच उठला. माझं लय कान दुखायला कान दुखायला दोन अडीच तास उभा केलं त्यानं मला. मला सर्दीनं असं काहीच सुधरणा. ते झालं, त्याचा चहा त्याचा आवरलं, चहा ठेवला, चहा पिले आणि लगेच कामाला लागले.
चांगले आज. हां, आता काय मम्मीचं दुखत आहे, तो दुखत आहे, काय करणार त्याला आता.
दुखण्याचं नाही हो, सर्दीने लय बेजार होतं. दुसरं दुखणं तरी माणूस अंगावर काढत, सर्दी नुसतं अंग कच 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 करत.
हम्म.
दुसरं दुखणं असल्यावर तरी अंगावर काढत. तरी त्यात अंशू नाही, नाही तर अंशू असते तर लय बेजार करीत,
हा ते नाही बरं आलं ते तरी.
लय बेजार करीत.
तिची लय भुनभुन भुनभुन राहते.
तिचे
हां,
लई कल राहत होती तिथं, लई कल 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 करीती नुसती.
कल कल. हम्म.
त्याच्याने कारमाना नाही जात. कार दोन अडीच तास रडत होत ते बरोबर. कान दुखतो आणि मान दुखतो, कान दुखतो आणि मान दुखतो. त्याला मांडीवर घेऊन बसली दोन अडीच तास.
त्याला त्याला दाखवून तिला दाखवून. कालच डॉक्टर परवा नेलतं ना, म्हणे बरं आहे मम्मीचं, म्हणलं बरं आहे, बोलवले महिन्याभराने परत.
हा ना, बारा तारखेला परत काय रक्त तपासायचं पण काय सांगतात
रक्त ई सी जी काढायचं.
परत.
हा लिहून दिलं ना त्याच्यात.
कुठून आणायचे पैसे एवढ्या?
यांचे डोळे पण किती लाल झाले.
त्यांचे डोळे बी लाल झाले.
उष्णता, धूर
आणि अगे धुळले उडती
धूर धूर चुलीचा.
चुलीचं धूर बी. काय करायचं त्याला
म्हणून सगळं दवाखान्यात लागला आपल्या मागं काय.
मग काय तर. आता ते हिटरला ते वरती करायचं, त्याला पाच सहा हजार रुपये खर्च. ते बारीक पाणी येतं त्यांनी बिल जास्त येतं, अडीच आणि तीन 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 हजार रुपये बिल येतं त्यांनी, सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये बिल येतं
हम्म. ते त्याला असं हे करावं लागेल स्टँड टाईप, अजून तीन चार फूट वरती तरी घ्यावं लागेल त्याला.
वरती. तीन नाही दोन घेतलं तरी होईल, दोन अडीच
नाही तर पाणी तापतं पाटक्यास त्याच्यात, एका मागं एक गेलं का तापतं पाणी पाटापाट.
पाणी ताप ते बारीक येतं ना, मग ते केवढं चालू राहतं ना.
मग काय आता लाईट बिल ते येतं का एवढं अडीच आणि तीन हजार रुपये चार माणसांसाठी.
तरी आपलं दुसरं काही चालू राहत नाही.
हा तरी दिवसभर थंडीमुळं तरी फॅन बंद आहे, टी व्ही बंद आहे.
टीव्ही बंद आहे, फॅन बंद आहे, लाईट फक्त लाईट फक्त सात सहा ते नऊ लाईट चालू राहते.
रात्रीचं
टीव्ही पण नाही लागत.
सहा ते नऊच लाईट राहते फक्त.
टी व्ही पण टी व्ही पण नाही लावत ना.
टीव्ही तरी कुठं लावतो आपण? सहा ते नऊ लाईट चालू राहते, नंतर झिरोचेच चालू होते ना, तरी इतकं बिल येतं.
हा ते ते करून घ्या म्हणलं, मीटरचं तर नको म्हणते तुम्ही.
अरे आता नवीन मीटर आलं ना त्याने हायफाय पळतोय.
हा नवीन मीटर लय पळतं ते कामावरच्या जोडीदाराने घेतलं ना, नको म्हणते, हा तेच राहून द्या म्हणते.
नको म्हणते आता ते हाय तेच राहू दे आता मीटर.
गोलू मोलूला भूक लागली, भूक लागली देवा देवा. बघा कार्टून झोपे गेले. घरातच झोपलो होतो आजी बाबाजवळ. आजी बाबा पण झोपलेत, तिकडं झोपलं होतं ते, पण मी घरात गेले आवाजानं लगेच उठलं म्हणून परत इकडं आणून टाकले. एकदम शांतता आहे घरात, सगळे झोपलेत त्यामुळं. बघा आज मी खिचडी एकदम साधी बनवली, कारण मला खूप कंटाळा आला होता खिचडी बनवायचा. आणि त्यात मी काय केलं, बटाटे ना चुलीत भाजायला टाकले आणि गेले तिकडं, पाणी आलं तर पाणी भरायला गेले, विसरून गेले ते बटाटे जळून गेले पार. असं आहे बघा. त्यामुळं मग बिना बटाट्याचीच खिचडी बनवली आज. आज खिचडी मी एकटीच खाते, कारण देवांश झोपला आणि अंशिका पण नाही आहे. तो जागा असला का मग तो खातो माझ्यासोबत. मला ना फ्रेंड्स आज खिचडी खायची पण नव्हती, पण मला ना गोळ्या घ्यायच्या आहेत, त्यामुळं खिचडी बनवली मी, नाही तर माझी इच्छा पण नव्हती. माझा आवाज पण थोडासा वेगळा येत असेल तुम्हाला, आणि माझे डोळे वगैरे पूर्ण सुजले बघा. बघा मला खरंच गोळ्या घ्यायच्या आहेत. तर तू परत तुम्ही म्हणतान का व्हिडिओसाठी काही पण बनवते, पण असं काहीच नाही आहे. हे बघा मला गोळ्या खायची इतकी ॲलर्जी आहे ना, मला इतका कंटाळा आहे ना गोळ्या खायचा. आणि मला अशी काय म्हणतात अशी अख्खी गोळी खाता नाही येत, मी चावून खाते गोळी, त्यामुळं मला उलटी येते फार गोळी खायला. पण काय करता, खावा तर लागतेच. आणि माझं तर सतत दुखतं, सतत गोळ्या खावा लागतं मला. बघा गोळ्या घेऊन बसते आता, थोडा वेळ बसते मी. भरपूर काम आहे घरात, भाजीपाला वगैरे निवडायचं आहे अजून. रविवारी भाजीपाला आणलेला आहे, अजून निवडायचा राहिलेला आहे. असं आहे बघा. आणि थोडा वेळ बसले का लगेच देवांश उठून आता व्हिडिओचे पूर्ण ते डाउनलोड करूस तर, एडिट करूस तर तर देवांश उठून जातो. असं आहे बघा. आमच्या बाबांचं कसं आहे, दोघे जर आजारी पडलो ना मग घरात खूप फजिती होती, त्यांची होती चिडचिड. काम म्हणजे नाही का सगळ्या घरात राडा पडतो, <coughs> सगळं <coughs> कोणतंच होत नाही ना. सकाळी तर मी इतके ताप आलती ना, मला असं वाटत होतं उठावंच नाही, पण परत म्हटलं आपण जर नाही उठलो तर <coughs> अंशिकाचे पप्पा तसेच जाते, तरी ते म्हटले तू झोप म्हणे, मी बाहेर करतो नाश्ता. म्हटलं नको, दिवसभर काम करायचं बाहेर नाश्ता करून कसं आहे की नाही. त्यामुळं उठले, चहा वगैरे केला, झाडून घेतला आणि आंघोळ केली आणि स्वयंपाक केला. असं आहे बघा. आजारी पडल्यानंतर खूप अवघड आहे. त्यात आमच्या आईंचं काय चाललंय का, दुकान उघडायला जा, दुकान उघडायला जा. कसं जाणार सांगा असं हे असल्यावर. तर बघू, करू विचार काहीतरी. उठला बघा, असं आहे, लगेच उठून बसतो. आले आले काय झोप. तर चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. आहे की नाही देवांश? आमच्या देवांशला काही झोपच सुधराना आज. झोप येते आणि जाग येते. दहा मिनटं झोपायचं का लगेच उठायचं, परत झोपायचं, आहे ना देवा? चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.